तुमचं असणं सर्व काही होतं.
राख राख झालं पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी.
आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. भावपूर्ण आदरांजली.
पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी.
शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक, All India Gold and Silver Refinery असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सुवर्णश्री स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
निखाऱ्याची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited, Vita. संचालक मंडळ, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद. स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे, सुवर्णयुगाचा प्रेरणादायी ठेवा. सुवर्ण व्यवसायात आपले अढळ स्थान निर्माण करणारे, हजारो लोकांच्या जीवनाला नवी दिशा देणारे, समाजसेवेच्या कार्यात नेहमी पुढे असणारे स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांची आज पंच्याऐंशीवी जयंती. त्यांच्या आठवणी आजही जिवंत आहेत. त्यांनी घडवलेला वारसा आजही अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सव्वीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी सांगली जिल्ह्यातील पारे या गावी जन्मलेले स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे हे लहानपणापासूनच जिद्दी आणि ध्येयवेडे होते. आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने वयाच्या केवळ तेराव्या वर्षी त्यांनी केरळ गाठण्याचा निर्णय घेतला आणि सुवर्ण व्यवसायाच्या दिशेने पहिले पाऊल टाकले. सन एकोणीसशे चोपन्नमध्ये अल्लेप्पी येथे मामांनी दिलेल्या एक हजार रुपयांच्या मदतीने आणि मित्र कृष्णाच्या साथीने त्यांनी व्यवसाय सुरू केला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत भाड्याने घेतलेल्या जमिनीवर झोपडी बांधून त्यांनी आपले पहिले गलाई दुकान सुरू केले. सुरुवातीला दोन महिने कोणतेही काम नव्हते. अशा परिस्थितीमध्ये खचून न जाता अनेक संकटांवर मात करत आपल्या मेहनतीच्या बळावर त्यांनी व्यवसाय सुरू ठेवत सुवर्ण रिफायनरीच्या क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली. माझ्यासोबत माझ्या भागातील तरुणांना त्यांच्या हक्काचा व्यवसाय व्हावा व त्यांची प्रगती व्हावी म्हणून त्यांनी हजारो तरुणांना व्यवसायात संधी दिली आणि अनेकांना स्वतःची दुकाने सुरू करण्यास मदत केली. भारतभर विखुरलेल्या सर्व गलाई बांधवांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी All India Gold and Silver असोसिएशनची स्थापना करून व्यवसायात येणाऱ्या अनेक अडचणींवर मात करण्यासाठी शासन दरबारी गलाई बांधवांची बाजू ठामपणे मांडून अनेकांना न्याय मिळवून दिला. म्हणूनच सर्व गलाई बांधवांनी स्वर्गीय दादांना सुवर्णश्री ही पदवी बहाल केली. स्वर्गीय प्रतापशेठ दादा हे आपल्या व्यवसायात तर यशस्वी झालेच, परंतु या समाजाने व या मातीने आपल्याला घडवले आहे त्याचे ऋण फेडण्यासाठी शिवप्रताप मानव कल्याण संस्थेची स्थापना करून अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेले. यामध्ये प्रामुख्याने गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, मोफत शिक्षण साहित्य देण्यात आले. दुष्काळामध्ये चारा छावणी, पाणी वाटप, कोरोनासारख्या महाभयंकर परिस्थितीमध्ये अन्नधान्य किट वाटप, मेडिकल कॅम्प असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले. आपल्या भागातील लोकांना आर्थिक मदत करण्यासाठी व त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी व आपल्या लोकांच्या कष्टाचा पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी स्वर्गीय दादांनी शिवप्रताप मल्टीस्टेट संस्थेची स्थापना केली. याच्या माध्यमातून समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना सक्षम केलेच, परंतु अनेकांच्या हाताला रोजगार निर्माण करून दिला.
आज या संस्थेचा व्यवसाय तेवीस शाखांद्वारे सातशे कोटी रुपये इतका पूर्ण झाला आहे. दादा एक महान व्यक्तिमत्व, ज्यांनी केवळ आपला नाही तर हजारो लोकांचा विकास घडवला. अशा महान व्यक्तिमत्वास पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. ॲडव्होकेट श्री विठ्ठलराव साळुंखे, कार्यकारी संचालक, शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था, विटा.